नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांचे राजीनामा स्वीकारणे संदर्भात सामान्य प्रशासन विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक दोन डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार शासकीय सेवेचा राजीनामा स्वीकारणे संदर्भातील सर्वसाधारण मार्गदर्शक सूचना देण्यात आली आहेत. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा सक्षम प्राधिकाऱ्याला उद्देशून योग्य मार्गाने सादर करावा व तो दिल्याची पोचपावती घ्यावी. तसेच राजीनामा अर्ज स्पष्ट व विनाशर्त असावा. त्यात कुठल्याही अटी शर्तींचा समावेश असल्यास त्या दुर्लक्षित समजण्यात येतील. तसेच सक्षम प्र प्राधिकाऱ्याने राजीनाम्याच्या अर्जामध्ये संबंधित अधिकाऱ्याच्या किंवा कर्मचाऱ्याचा राजीनामा देण्याचा हेतू स्पष्ट झाला आहे याची खातरजमा करून घ्यावी. तसेच राजीनामा स्वीकारण्यास सक्षम असणाऱ्या प्राधिकाऱ्याने राजीनामा अर्जावर प्राधान्याने कारवाई कार्यवाही करून राजीनामा स्वीकृत किंवा अस्वीकृत बाबत अंतिम निर्णय संबंधित शासकीय अधिकाऱ्याला कर्मचाऱ्याला त्याने राजीनामा सादर केल्याच्या दिनांकापासून एक महिन्याच्या अवधी पूर्ण होण्याच्या आत कळवावेत. सदरहू कालमर्यादेत कालमर्यादेत काटेकोरपणे पालन करण्याची जबाबदारी राजीनामा स्वीकारण्यास सक्षम प्राधिकाऱ्यांची असेल असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर स्थायी अस्थायी शासकीय कर्मचाऱ्यास त्याच्या पदाचा राजीनामा देण्यासंबंधी एक महिन्याची पूर्वसूचना देणेबाबतची किंवा पूर्वसूचनाऐवजी त्यांच्याकडून एक महिन्याचे वेतन वसूल करण्यासंबंधी अट नियुक्त आदेशात घालण्यात यावी. तथापि हा कालावधी तीस दिवसापेक्षा कमी करावयाचा असल्यास तशी कार्यवाही का करण्यात येत आहे याबाबतचा कारणांचा अंतर्भाव सक्षम नियुक्त प्राधिकाऱ्यांनी राजीनामा स्वीक स्वीकृतीच्या आदेशात करणे आवश्यक राहील असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर बंधपत्र किंवा शपथ पत्रामध्ये जेथे विशिष्ट कालावधीची पूर्वसूचना देणे अपेक्षित आहे ती प्रकरणे वगळता एक महिन्याच्या पूर्वसूचनाऐवजी जे वेतन वसूल करणे आवश्यक आहे ते वेतन म्हणजे संबंधित शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे मूळ वेतन असेल. तसेच राजीनामा स्वीकारण्यापूर्वी कराराच्या किंवा बंधपत्राच्या अटी विचारात घेण्यात यावेत. तसेच करारानुसार राजीनामा स्वीकृत संदर्भात पूर्वसूचना देण्यासाठी विहित करण्यात आलेला कालावधी एक महिन्यापेक्षा जास्त असेल तर सदरहू कालावधी समाप्त होईपर्यंत राजीनामा स्वीकारण्याचा निर्णय रोखून ठेवण्यात यावा व तसेच संबंधित अधिकारी कर्मचाऱ्याला एक महिन्याची मुदत संपण्यापूर्वी कळवण्यात यावे असे नमूद करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर अनधिकृतपणे गैरहजर असलेल्या शासकीय अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी राजीनामा दिल्यास अनधिकृत गैरहजेरीच्या दिनांकापासून ते राजीनामा स्वीकाराच्या दिनांकापर्यंतचा कालावधी सक्षम प्राधिकारी अनधिकृत गैरहजेरी म्हणून ठरवू शकेल किंवा अनधिकृत गैरहजेरी संबंधात शिस्तभंगाची कार्यवाही करू शकेल असे नमूद करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर सक्षम प्राधिकाऱ्याला शासकीय अधिकाऱ्याने कर्मचाऱ्याने राजीनामा पत्र प्राप्त होताच त्यांनी त्याबाबतची कार्यवाही प्राधान्याने सुरू करावी आणि राजीनामा स्वीकारण्याच्या प्रकरणी विहित अटींची पूर्तता होत असल्यास सदरहू राजीनामा स्वीकृतचे आदेश त्या स्तरावर तात्काळ निर्गमित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामध्ये शासकीय अधिकारी कर्मचाऱ्याकडून शासनास कोणत्याही प्रकारचे येणे नसेल, तसेच त्यास निलंबित करण्यात आले नसेल, त्याचबरोबर त्याच्याविरुद्ध कोणतीही विभागीय चौकशी प्रलंबित किंवा प्रस्तावित नसेल, तसेच त्याने एक महिन्यापूर्वीची पूर्वसूचना देऊन राजीनामा दिला असेल किंवा पूर्वसूचनाऐवजी एक महिन्याचा मूळ वेतन रक्कम शासनाकडे जमा केली असेल, अशा प्रकरणीच राजीनामा स्वीकार स्वीकृत करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर राजीनामा स्वीकारण्यास सक्षम प्राधिकारी यामध्ये नमूद करण्यात आले आहे की गट अ मधील राजपत्रित अधिकाऱ्याचे राजीनामा स्वीकारण्याचे अधिकार मंत्रालयाच्या संबंधित प्रशासकीय विभागाला असणार आहेत. तसेच त्यासाठी सामान्य प्रशासन विभाग व वित्त विभाग यांच्याशी विचारविनिमय करण्याची आवश्यकता नसणार आहे. तसेच गट ब मधील राजपत्रित अधिकाऱ्याचा राजीनामा स्वीकारण्याचे पूर्ण अधिकार विभाग प्रमुखांना राहणार आहेत. तसेच गट क व क गट ड मधील कर्मचाऱ्यांचा राजीनामा स्वीकारण्याची पूर्ण अधिकार संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्यांना राहणार आहेत. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.